नाशिक-येथिल महात्मा गांधी विद्यामंदिर संस्थेचा 72वा वर्धापन दिनानिमित्त महात्मा गांधी विद्यामंदिर तसंच आदिवासी सेवा समिती या दोन्ही संस्थांच्या वतीनं गेल्या वर्षभरात आपल्या शैक्षणिक गुणवत्तेनं विद्यार्थ्यांना घडवण्याचा ध्यास हाती घेऊन सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्या संस्थेतील उच्च महाविद्यालय, कृषी तंत्र शिक्षण, औषध निर्माणशास्त्र व दंत महाविद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पेटंट मिळालेल्या विद्यापीठ स्तरावर उल्लेखनीय कामगिरी केलेल्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी नाशिक महानगर प्राधिकरणाच्या आयुक्त मनीषा खत्री शर्मा, KVN Naik शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड तसंच गोखले एज्युकेशन सोसायटीच्या सचिव डॉक्टर दीप्ती देशपांडे हे उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे समन्वयक डॉक्टर अपूर्व हिरे हे होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थेचे विश्वस्त डॉक्टर बापू जगदाळे यांनी केलं. यामध्ये त्यांनी संस्थेचा 72 वर्षांचा सुवर्ण कारकिर्दीचा आढावा यावेळी सर्वांसमोर मांडला.
वेगळं रूप आणि ग्रामीण भागाच्या विकासासाठी सुरू केलं. आपल्याला माहित आहे की या सगळ्यांच्या सुरुवात जी झाली अखिल भारतीय मराठा परिषद, जी 1800च्या शेवटच्या कालावधीमध्ये स्थापन झालेल्या संस्थेमार्फत या पूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागासाठी शैक्षणिक संस्थांची त्यांच्या मार्फत राजर्षी शाहू महाराज असतील, महाराजा सयाजीराव गायकवाड असतील, यांच्या
नाशिक यांचा 72वा वर्धापन दिन आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी पार पडतोय. या समारंभासाठी आपल्या संस्थेचे सर्वेसर्वा माजी आमदार अपूर्वभाऊ हिरे, त्याचप्रमाणे आता ज्यांनी आपल्याला अतिशय मौलिक असं मार्गदर्शन केलं त्या दीप्तीताई गोसावी, माझे सहकारी मित्र आपले आडके सर, व्यासपीठावर बरेच मंडळी, इकडे जोशी सर बसलेले, सर्व बसलेले, सर्वच व्यासपीठावर प्राध्यापक, प्राचार्य, शिक्षण क्षेत्रातील मान्यवर, सर्व व्यासपीठावर मान्यवर बंधू भगिनी आणि उपस्थित माझ्या सर्व बंधू भगिनींनो, महात्मा गांधी विद्या मंदिर ही संस्था या ठिकाणी कलेक्टर नंदुरबार त्या या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वच मान्यवर उपस्थित आहे. मित्रांनो, महात्मा गांधी विद्या मंदिर ही संस्था फार जुनी आहे.
बाहेर झालेली. तसं हिरे कुटुंब आणि आमचे हे मला सांगायचे मी लहान लग्न झाल्यानंतर की भाऊसाहेब हिरेंचे त्यांचे संबंध कसे होते. पूर्वी लोकल बोर्ड होतं, अपूर्व पूर्वी लोकल बोर्ड होतं, जिल्हा परिषद नव्हती. त्याचे मला वाटतं 7 का 11 सदस्य असायचे. त्याच्यामध्ये भाऊसाहेबांनी माझे सासरे, आजी सासरे.
सन्मान सोहळ्याच्या अतिथी डॉक्टर दीप्ती देशपांडे तसंच कोंडाजी मामा आव्हाड यांनी आपल्या मनोगतात हिरे कुटुंबाचं शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील बहुमूल्य योगदानाचं कौतुक करत पुरस्कार मिळालेल्या शिक्षकांचं अभिनंदन केलं, तसंच वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी महात्मा गांधी विद्या मंदिर व आदिवासी सेवा समिती या संस्थेचा 72वा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा झाला. या ठिकाणी सर्व क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी अतिशय उत्कृष्ट असं काम केलं आहे त्या सर्व जे प्राध्यापक असेल, मुख्याध्यापक असतील, या ठिकाणी शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, यांना सर्वांना बक्षीस वितरण या ठिकाणी करण्यात आलं आहे. आणि महात्मा गांधी विद्या मंदिर व आदिवासी सेवा समिती नाशिक जिल्ह्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम या ठिकाणी करते.
या पुरस्कार सोहळ्यावेळी बोलताना नाशिक महानगर प्राधिकरण आयुक्त मनीषा खत्री शर्मा आपल्या मनोगतात म्हणाल्या, उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी प्रत्येकानं स्वतःमध्ये आत्मविश्वास बाळगणं गरजेचं असून स्वतःवर विश्वास असल्यास कुठलीही अशक्य गोष्ट आपण सहज साध्य करू शकतो. सोबतच उत्तम विद्यार्थी घडवणं हे शिक्षकांचं काम आहे. त्यांचं उज्ज्वल भविष्य ही शिक्षकांच्या कार्याची पोच पावती आहे. यासोबत संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
ॲक्च्युली एवढा आहे येतो की 1952मध्ये अशा एक विजनरी आपले जे फाउंडर होते हिरे साहेब, तर ते 1952मध्ये त्यांनी अशी एक संस्थाची कल्पना केली आणि एवढा मोठा रूप दिला की आज I think more than 80,000 शिक्षणार्थी ते इथे शिक्षण घेत आहे एका वेळेस. म्हणजे ही फार मोठी बाब आहे आणि पूर्ण महाराष्ट्रासाठी, आपल्या नाशिकसाठी something to be very proud of अशी आज इथे मी बघते. तर असे विजनरी फार कमी असतात आणि जे असतात त्यांच्या कौतुक तर केलंच पाहिजे. आणि ते संस्थे म्हणजे जे बाकीचे जे लोक आहेत ज्यांनी हे संस्थेचं असं भविष्य म्हणजे घडवलेलं आहे, जे शिल्पकार आहे हे संस्थेचे, त्यांच्या सर्वांचं कौतुक केलं पाहिजे. आणि यासाठी सर्वात मोठा जे कॉन्ट्रीब्युशन असतो, जे योगदान असतो, ते संस्थेचे शिक्षकांचे असतात. कारण की शिक्षकांचे एफर्ट्समुळेच आपला जे त्यांचं जे योगदान असते शिक्षणार्थीसाठी, संस्थेसाठी, त्याचमुळे त्या संस्थेचा एवढा मोठा नाम होतो. आणि त्याचमुळे आपल्याला एकदम चांगले रिझल्ट्स भेटतात. आता जे इथे म्हणत होते की आपले काही जे शिक्षक आहे, काही स्टुडंट्स आहे, ते इथे आयुक्त आहे पोलीसचे, कुणी स्टॅनफर्डला गेलेलं आहे. तर हा जे योगदान जे आहे ते शिक्षकांनी जे दिलं आहे त्याशिवाय दुसरं कोणी देऊ शकत नाही.
कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अपूर्व हिरे यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातून विद्यार्थ्यांना अनेक आंतरराष्ट्रीय शैक्षणिक संधी उपलब्ध होणार असून गेल्या 72 वर्षात सर्व स्तरातून संस्थेचा शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीचा आलेख वाढतो आहे. नुकत्याच झालेल्या संस्थेच्या विविध महाविद्यालयांच्या नॅक मानांकनात उल्लेखनीय कामगिरी केली असून संस्थेची पुढील वाटचाल ही आधुनिकतेची कास धरत व स्किल ओरिएंटेड शिक्षण मुलांपर्यंत पोहोचवत आहे, असे उद्गार काढले.
आज या ठिकाणी महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समिती या दोन्ही संस्थांच्या वतीनं महात्मा गांधी विद्या मंदिर संस्थेचा 72वा वर्धापन दिन या ठिकाणी आपण साजरा केला आहे आणि पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. ज्या प्राध्यापकांनी, शिक्षकांनी, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, ज्यांनी रिसर्च ग्रँट्स मिळवल्या, रिसर्च पेटंट्स मिळवले किंवा अजूनही चांगलं रिसर्च वर्क केलं आहे किंवा ज्यांनी शिक्षक म्हणून चांगलं काम केलं आहे, आदर्श काम केलं आहे, अशा सगळ्यांचा सन्मान या निमित्तानं आज या ठिकाणी करण्यात आला आहे. मी या सगळ्या लोकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर हरीश आडके, सहसचिव डॉक्टर VS More, विश्वस्त डॉक्टर योगिता हिरे, आदिवासी सेवा समितीचे सहसचिव राजेश शिंदे तसंच दोन्ही संस्थांचे विश्वस्त तसंच पदाधिकारी उपस्थित होते. संस्थेच्या 72व्या वर्धापन दिनाच्या औचित्यानं 1/10/2024 रोजी महाकवी कालिदास कला मंदिर शालीमार नाशिक इथं दुपारी 12 ते 3 या वेळेत आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीप्ती देवरे यांनी केलं, तर आभार प्राचार्य डॉक्टर सुभाष निकम यांनी मानले. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.